स्वर्गीय गंभा कलावती बाळू गहिने अनंतात विलीन, वय वर्ष 59. स्वर्गीय कलावती बाळू गहिने अनंतात विलीन. सकल तीर्थाची या धुरे जियका माता पितरे, तया सेवेसी कीर शरीर लोण किजे. निमगाव सावा गावचे गहिने परिवारातील आदर्श माता स्वर्गीय कलावती बाळू गहिने यांचे गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. अत्यंत संघर्ष करून आपल्या मुलांचे शिक्षण करत पतीच्या निधनानंतर कुटुंबाला उभारी देऊन वडिलांची भूमिका या मातेनं पार पाडली. खरं तर मातृदेवो भव म्हणजेच आईसारखं दैवत नाही हे ह्या मातेच्या कृतीतून सिद्ध झाले. या मातेचा दशक्रिया विधी रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी निमगाव सावा येथे कुकडी नदीच्या पवित्र तीरावर होईल. प्रवचनपर श्रद्धांजली हबप विजय महाराज खाडे यांची होईल. या मातेच्या पश्चात तीन मुलं श्री रमेश बाळू गहिने, श्री अशोक बाळू गहिने, NSG न्यूजचे कार्यकारी संपादक पत्रकार कुमार सुनीलजी गहिने यांच्या त्या मातोश्री होत्या. अशा आदर्श मातेस NSG news संपादक पत्रकार निलेश गाडगे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संतोष गाडगे, श्री चंद्रकांत जावळे गुरुजी, श्री गणेश भाऊ गाडगे होमगार्ड, श्रीरंग गाडगे, राधास्वामी मशिनरी सोमनाथ बबन गाडगे, तसेच श्रेयस प्रेस निमगाव सावा, समस्त ग्रामस्थ निमगाव सावा आणि नातेवाईक यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.